नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत शेतजमीन NA करण्याची संपूर्ण प्रोसेस. NA म्हणजे नक्की काय, ते का करतात, जमीन NA करण्यासाठी अर्ज कुठे आणि कसा करायचा, तसेच जमीन NA करण्यासाठी किती शुल्क किंवा कर लागतो आणि त्यासाठी कोणते कागदपत्रे लागतात, तसेच एन एच्या प्रक्रियेत कोणते बदल करण्यात आलेले आहेत, या सर्व मुद्द्यांची सविस्तर माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. त्यासाठी जर मित्रांनो तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर मित्रांनो, महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरात शहरीकरण आणि नागरीकरण झपाट्याने होत असून शहरानजीक असणाऱ्या शेतजमिनी आता विकास कामांच्या माध्यमातून व्यावसायिक आणि निवासी वापरासाठी डेव्हलप केल्या जात आहेत. मात्र शेतजमिनीचा वापर शेती व्यतिरिक्त इतर कारणांसाठी करायचा असल्यास सदर शेतजमीन ही NA म्हणजेच नॉन ॲग्रिकल्चरल लँडमध्ये रूपांतरित करावी लागते. तुम्ही शेतकरी असाल तर तुम्ही NA हा शब्द नक्कीच ऐकला असेल. जर तुमचा आणि शेतीचा संबंधही नसेल तरीही तुम्ही कधी ना कधी हा शब्द नक्कीच ऐकला असेल. NA म्हणजे Non Agricultural Land म्हणजे नक्की काय? तर मित्रांनो, सर्वसाधारणपणे शेतजमिनीचा वापर हा शेतीसाठी केला जातो, पण तुमच्याकडे असणाऱ्या शेतजमिनीचा वापर तुम्हाला इतर विकास कामांसाठी करायचा असेल, बिगर शेतीसाठी म्हणजे औद्योगिक वाणिज्य किंवा निवासी कारणासाठी करायचं असेल तर त्यासाठी कायदेशीर परवानगी घ्यावी लागते. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर जी जमीन शेती व्यतिरिक्त इतर कारणांसाठी वापरायची असते ती जमीन NA करावी लागते. यासाठी शेतजमीन बिगर शेतीमध्ये रूपांतरित केली जाते. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टमध्ये या संदर्भात माहिती देण्यात आली आहे. सदर अधिनियमानुसार शेतजमिनीचा वापर हा इतर कोणत्याच विकास कामांकरिता करता येऊ शकत नाही. पण जर शेतजमिनीचा वापर हा इतर विकास कामांसाठी करायचा असेल तर याकरिता महाराष्ट्र राज्य शासनाची परवानगी घ्यावी लागते. याच कायदेशीर परवानगी घेण्याच्या प्रक्रियेला म्हणजे शेतीच्या जमिनीचं बिगर शेतीमध्ये रूपांतर करण्याच्या प्रक्रियेला NA असं म्हणतात. पण जमीन NA करण्यासाठी सरकारकडून रूपांतरण कर आकारला जातो. हा कर नक्की किती भरावा लागतो ते बघूयात. शेतजमिनीचे रूपांतर NA जमिनीत करायचे असेल तर यासाठी शासनाला काही कर द्यावे लागतो. हा कर एन एच्या प्रकारानुसार बदलतो. सध्या शेतजमीन NA करण्यासाठी जमिनीच्या बाजारभावाच्या वीस टक्केपासून ते पंच्याहत्तर टक्केपर्यंत कर भरावा लागतो. सध्याच्या शासकीय नियमानुसार जर समजा तुम्हाला तुमची शेतजमीन व्यावसायिक जमिनीत रूपांतरित करायची असेल तर तुम्हाला जमिनीच्या बाजारभावाच्या पंच्याहत्तर टक्के कर भरावा लागतो आणि जर शेतजमिनीचे रहिवासी जमिनीत रूपांतर करायचे असेल तर जमिनीच्या बाजारभावाच्या पन्नास टक्के कर भरावा लागतो आणि जर शेतजमिनीचे निम सरकारी किंवा औद्योगिक जमिनीत रूपांतर करायचे असेल तर जमिनीच्या बाजारभावाच्या वीस टक्के कर भरावा लागतो. यानंतर मित्रांनो आता बघूयात अर्ज कुठं करावा लागतो. तर मित्रांनो, जमीन NA करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन अर्ज करावा लागेल.
जमीन N A करण्यासाठी विहित नमुन्यातच अर्ज करावा लागतो. तुम्हाला हा विहित नमुन्यातील अर्ज जिल्हाधिकारी किंवा तहसील कार्यालयात सुद्धा उपलब्ध होऊ शकतो. आता विहित नमुन्यातील अर्ज घेतल्यानंतर तुम्हाला तो अर्ज काळजीपूर्वक भरायचा आहे आणि जिल्हाधिकारी कार्यालयात जमा करायचा आहे. तुम्ही दिलेला अर्ज मिळाल्यावर माननीय जिल्हाधिकारी सात दिवसात तहसीलदारांना तो अर्ज चौकशीसाठी पाठवतात. मग माननीय तहसीलदार त्यांना प्राप्त झालेल्या सदर अर्जाची छाननी करतात. अर्जाची छाननी करताना तहसीलदार तोच व्यक्ती जमिनीचा मालक आहे की नाही हे तपासतात. यासाठी तहसीलदार संबंधित तलाट्याकडून जमिनीची चौकशी करून घेतात. तलाट्याकडूनच जमिनीची चौकशी पूर्ण झाल्यानंतर म्हणजेच सदर व्यक्ती हा संबंधित जमिनीचा मालक आहे हे सिद्ध झाल्यानंतर तहसीलदार पुढील प्रक्रिया पूर्ण करतात. जमीन N A झाल्यानंतर पर्यावरणीय अडचणी तर येणार नाहीत ना, किंवा यामुळे एखाद्या महत्त्वाच्या प्रकल्पाला धोका तर पोहोचणार नाही ना, हे सुद्धा बघितले जाते. ही सगळी तपासणी पूर्ण झाली की मग तहसीलदार आपला अहवाल जिल्हाधिकाऱ्याकडे पाठवतात. मग जिल्हाधिकारी जमीन रूपांतराची ऑर्डर किंवा आदेश काढतात. त्यानंतर तलाठी कार्यालयात जमिनीची N A म्हणून नोंद केली जाते. तर मित्रांनो, यानंतर बघूया जमीन N A करण्यासाठी लागणारी कागदपत्रे. सर्वात प्रथम तुम्हाला सातबाऱ्याचे चार झेरॉक्स लागतील. त्यानंतर जमिनीचा फेरफार उतारा लागेल. नंतर जर तुमच्या जमिनीचे महसूल विभागाकडे कोणतेही रेकॉर्ड उपलब्ध नसेल तर महसूल अधिकारी यांच्याकडून जमिनीचे कोणतेही कागदपत्रे उपलब्ध नसल्याचे प्रमाणपत्र काढून घ्यावे लागेल. त्यानंतर तुम्हाला तुमच्या जमिनीचा आट उतारा लागेल आणि त्याचबरोबर जिल्हाधिकारी कार्यालयात मिळणारा फॉर्म भरून त्यावर कोर्टाची पाच रुपयांचा स्टॅम्प लावून तो तुम्हाला तिथं लागेल. त्यानंतर तुम्हाला तालुका जमीन रेकॉर्ड कार्यालयाने दिलेला जमिनीचा नकाशा लागेल. आणि त्याचबरोबर जर इमारतीसाठी तुम्ही N A करायचे असेल तर तुम्हाला बिल्डिंग प्लॅनच्या आठ प्रती तुम्हाला तिथं द्याव्या लागतील. तसेच जर जमीन कोणत्याही प्रकल्पाच्या आड येत नाही याची खातरजमा करण्यासाठी चालू सातबारा तुम्हाला द्यावा लागेल. त्याचबरोबर जर तुमची जमीन राज्य महामार्ग, राष्ट्रीय महामार्ग, जलदगती महामार्ग यामध्ये येत असेल तर राज्य महामार्ग प्राधिकरण, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण तसेच जलदगती महामार्ग प्राधिकरणाच्या ना हरकत प्रमाणपत्र तुम्हाला तिथून काढून घ्यावे लागतील. त्याचबरोबर जर तुम्ही मित्रांनो ग्रामीण भागात असाल तर तुम्हाला ग्रामपंचायतीचे ना हरकत प्रमाणपत्र घ्यावे लागेल आणि जर शहरी भागात असाल तर महापालिका किंवा शहरी स्वराज्य संस्थेचे प्रमाणपत्र तुम्हाला घ्यावे लागेल. त्याचबरोबर जर जमीन तुमची बॉम्बे वहिवाट आणि शेती कायदा एकोणीसशे अठ्ठेचाळीस अंतर्गत असेल तर N एसाठी तुम्हाला परवानगी त्रेचाळीस बाय त्रेसष्टनुसार मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्हाला जमिनीवर गाव पातळीवरील शेतकरी सहकारी विकास सोसायटीकडून कोणतेही कर्ज किंवा भरणा नाही हे प्रमाणपत्र तुम्हाला तिथं आवश्यक आहे. जी जमीन N A करायची आहे ती कोणत्याही कामासाठी किंवा प्रकल्पासाठी घ्यायची किंवा अधिग्रहित करायची नाही असे सांगणारे सुद्धा तलाट्याचे एक पत्र तुम्हाला घ्यावे लागेल. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता हे सर्व कागदपत्रे तुम्हाला तिथं लागतील. आणि आता बघूयात की नवीन NA करण्याच्या प्रक्रियेत झालेले बदल, जे नवीन बदल झालेले आहेत त्याविषयी आपण माहिती घेऊयात. तर नवीन बदल कोणकोणते झाले बघू शकता. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम बेचाळीसनुसार जमिनीच्या NA वापरासाठी परवानगी देण्यात येते. पण कालांतराने या कायद्यात काही सुधारणा करण्यात आल्या आहेत. या सुधारणा कलम बेचाळीस ब, क आणि ड अशा प्रकारे ओळखल्या जातात. या सुधारणांमुळे जमिनीच्या NA परवानगीच्या कार्यपद्धतीत बदल झाला आहे. या संदर्भातला शासन निर्णय महसूल आणि वन विभागानं दोन हजार बावीसमध्ये जारी केला होता. या नव्या नियमानुसार महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम बेचाळीस ब प्रमाणे जर तुम्ही राहत असलेल्या क्षेत्रामध्ये अंतिम विकास आराखडा प्रसिद्ध झाला असेल तर अशा क्षेत्रातील जमीन NA करण्यासाठी स्वतंत्र परवानगीची गरज असणार नाही. तसेच कलम बेचाळीस क या सुधारणेनुसार तुम्ही राहत असलेल्या क्षेत्रासाठी प्रारूप प्रादेशिक योजना तयार करण्यात आली असेल आणि ती मान्य करण्यात आली असेल तर या क्षेत्रातील जमिनींचा वापर अकृषिक म्हणजे NA कारणांसाठी केला जाऊ शकतो. शिवाय कलम बेचाळीस ड नुसार कोणत्याही गावाच्या हद्दीपासून ज्यांची जमीन दोनशे मीटरच्या आत आहे अशा शेतमालकांना NA परवानगीची गरज लागणार नाही. पण आता इथं एक गोष्ट लक्षात ठेवणं गरजेचं आहे, ती म्हणजे या तिन्ही सुधारणानुसार संबंधित क्षेत्रात NA परवानगी गरजेची नसली तरी जमिनीचा अकृषिक म्हणजे NA कारणासाठी वापर करायचा असल्यास प्रशासनाकडून तसा दाखला घेणं गरजेचं आहे. त्यासाठी तहसील कार्यालयात रीतसर अर्ज करून त्यासाठीचं रूपांतरण कर भरून तहसीलदारांकडून कायदेशीर सनद घेणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण ह्या व्हिडिओमधून बघितलेलं आहे शेतजमीन NA करण्याची संपूर्ण प्रोसेस. NA म्हणजे नक्की काय, ते का करतात, जमीन NA करण्यासाठी अर्ज कुठे कसा करायचा, जमीन NA करण्यासाठी किती शुल्क किंवा कर लागतो आणि कागदपत्र कोणते लागतात, तर या सर्व प्रश्नांवरती आपण ह्या व्हिडिओमधून माहिती घेतलेली आहे. तर ही माहिती मित्रांनो तुमच्या कुठल्या मित्रांना पाहिजे असेल तर त्या मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि जर मित्रांनो चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि ह्या व्हिडिओला लाईक करून तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.